राष्ट्रीय सेवा योजनेच्या श्रमसंस्कार शिबिराची सुनगाव येथे सांगता. जळगाव शिक्षण मंडळद्वारा संचालित श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयानं राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन सुनगाव येथे दिनांक एक फेब्रुवारी ते आठ फेब्रुवारी दरम्यान आयोजित केलं होतं. दिनांक आठ फेब्रुवारी रोजी श्रमसंस्कार शिबिराचा समारोपीय कार्यक्रम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गिरीश यांच्या अध्यक्षतेखाली सुनगाव येथे श्री आवजी सिद्ध महाराज मंदिर येथे पार पडला. कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शन म्हणून जळगाव शिक्षण मंडळाचे सचिव अनुप पुराणिक, मिलिंद जोशी, तर प्रमुख पाहुणे म्हणून गावाचे सरपंच रामेश्वर अंबडकार, माजी जिल्हा परिषद सदस्य रुपाली काळपांडे, सचिव प्रवीण धर्म, पत्रकार राजकुमार भड, गजानन सोनटक्के, गणेश भड, गजानन खिरोडकर, प्राध्यापक ऋषिकेश विप्रदास, प्राध्यापक विनोद बावस्कर, डॉक्टर निलेश निंबाळकर आदींची प्रामुख्यानं उपस्थिती होती. कार्यक्रमाधिकारी अर्चना जोशी यांनी प्रास्ताविक केलं, तर परिचय प्राध्यापक संतोष कतोरे यांनी करून दिला. कार्यक्रम अधिकारी डॉक्टर निलेश निंबाळकर यांनी उपस्थित सर्वांचेच आभार मानले. राष्ट्रीय सेवा योजनेच्या सुनगाव येथील निवासी शिबिराअंतर्गत गावामध्ये विद्यार्थ्यांनी विविध उपक्रम राबवले. यामध्ये ग्राम स्वच्छता, गावातून प्रभात फेरी, श्री आवजी सिद्ध महाराज मंदिर परिसराची स्वच्छता, आरोग्य तपासणी शिबिर, गावात शौच खड्डे, गावामधून स्वच्छतेबाबत जनजागृती, महिला सुरक्षा पथनाट्य इत्यादी उपक्रम राबविण्यात आले. दिनांक एक ते आठ फेब्रुवारी दरम्यान विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. शिबिर यशस्वीतेसाठी विद्यार्थ्यांनी डॉक्टर विद्यालयीन कर्मचारी, गावकरी मंडळी, डॉक्टर निलेश निंबाळकर, अर्चना जोशी, डॉक्टर गिरीश कुलकर्णी, प्राध्यापक संतोष कतोरे, प्राध्यापक विनोद बावस्कर, समाधान निलजे यांनी शिबिर यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.